दिवस आठवा पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्पर जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचील तो ते लावो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठाची मांदी याळी. अनाव्रत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरूचे अरव चेतना चिंता मनीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊ नितीनी लोकी भजजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये द्रष्टा द्रष्ट विजये होवावे जी. एथ मने श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसावो. एने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला एने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई या आईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब आईसाहेबाच्या चरणी साष्टांग दंडवत. परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण पसायदानाचा हा आठवा दिवस. आज मी पसायदानाच्या सहाव्या चरणावर मी चिंतन मांडणार आहे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. कारण माऊली या पसायदानाच्या सहाव्या चरणामधून सांगतात, या जगामध्ये देव असो किंवा मनुष्य असो त्याच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना त्याच्या चारित्र्याला लागलेला कलंक हा कलंक त्याच्या जीवनामध्ये कसाच जात नाही. कलंक म्हणजे काळा डाग. एखाद्या वेळेस काळा डाग तुमच्या जीवनामध्ये कशानं तर जाईल, पण मात्र हा कलंक कशानंच जात नाही. कोणत्याही धर्मशास्त्राची विधी करून काही करून तुमच्या जीवनामध्ये हा कलंक जात नाही. हा कलंक एवढा वाईट असणार आहे माऊलीने इथं सामान्याचं उदाहरण दिलेलं नाही, चंद्राचं उदाहरण दिलेलं आहे. चंद्राच्या जीवनामध्ये अलांछन म्हणजे त्याला कलंक लागलेला आहे, तो डाग लागलेला आहे आणि तो डाग आजही चंद्राच्या, कारण चंद्राकडे पहा तुमच्या जीवनामध्ये चंद्रामध्ये डाग दिसतो. तो डाग कशाचा आहे? त्याच्या जीवनामध्ये तो जगत असताना त्यानं लावून घेतलेला कलंक आहे. आता हा कलंक कसा काय लागला? कारण चंद्र हा या जगाला शीतलतेचा प्रकाश देणारा, आकाशामधला तो राजा चंद्र, पूर्ण तारे त्याच्या अंदर असणारे त्या चंद्राच्या, त्याच्या जीवनामध्ये काय झालं, बृहस्पती यानं तारेशी लग्न केलं. त्या तारेचा आणि बृहस्पतीचा सुंदर असा संसार चालू होता. मग हा संसार चालू असताना एक दिवस ती दिसायला तारा अशी सुंदर होती, रूपवान होती, देखणी होती आणि तारेला या चंद्रानं पाहिलं आणि चंद्राचं मन त्या तारेवर मोहित झालं, म्हणजे त्याचा काम वासना जागृत झाली आणि त्या तारेचंही चंद्रावर प्रेम मोहित झालं. मग या दोघाचं, कारण लपून छपून मिलन मिलन चालू झालं या दोघाचं. असं हे त्यांचं जगाला न कळता सात आठ वर्षे हे दोघं चंद्र आणि तारा त्यांच्या जीवनामध्ये एकूण एकाला भेटायचे. आणि हे भेटत असताना चंद्रानं म्हटलं की तारे किती दिवस हे लपून छपून आता भेटायचं म्हणले. ताराई म्हणली हो किती दिवस राहायचं म्हणले, तू तुझ्या बृहस्पतीला सुट्टी दे, म्हणजे त्याची, कारण आता तू त्याला सोडून दे आणि माझ्यासोबत तू चल. त्यावेळेस ती ताराही तयार झाली चंद्रासोबत यायला, कारण ताराही चंद्राच्या प्रेमामध्ये, कारण एकरूप झाल्यामुळे ताराही तयार झाली. तारेला घेऊन चंद्र स्वतःच्या घरी आला. आल्यानंतर इकडं बृहस्पतीला कळालं की माझी पत्नी कुठं गेलेली आहे. तो पत्नीला त्याच्या जीवनामध्ये हुडकू आला. त्या हुडकण्यामध्ये एक दीड वर्ष गेलं. एक दीड वर्ष गेल्यानंतर त्याला कळालं की तारा ही चंद्रासोबत पळून गेलेली आहे. चंद्रानं तारेला पळून नेलेलं आहे आणि त्या तारेला त्या चंद्रापासून एक मुलगा झालेला आहे आणि त्या मुलाचं नाव बुध ठेवण्यात आलेलं आहे. मग तो कारण बृहस्पती चंद्राकडे आला. चंद्राला सांगितलं की माझी बायको तू पळवून आणलेला आहेस, तू तुझ्या जीवनामध्ये अधर्मानं वागलेला आहेस, तो त्याच्या जीवनामध्ये माझी बायको मला परत दे, असा तो कारण बृहस्पती त्याला म्हणायला. चंद्र तारेच्या प्रेमामध्ये पडल्यामुळे तो त्या तारेला काही सोडायला तयार नाही. मग तिथं देवलोक आले. देवलोकांनी सांगितलं की चंद्रा हे तुला शोभत नाही, अरे ते बृहस्पतीची पत्नी तारा आहे, तारा तुलाही तुझ्या जीवनामध्ये त्या पतीला सोडून देऊन काय या चंद्राच्या मागं का लागलीस, तूही तुझ्या जीवनामध्ये जा, आ, त्या पतीकडं जा. त्यावेळेस ती तारा ही लज्जित झाली आणि बृहस्पतीसोबत यायला तयार झाली. मग त्यावेळेस बृहस्पतीनं सांगितलं की तुझ्यापासून झालेला त्या तारेला जो मुलगा आहे तो बुध तुझ्याकडेच ठेवून घे.
म्हणून चंद्राच्या, कारण चंद्रामध्ये जो डाग दिसतो त्याचा जो मुलगा आहे, त्याचा अंश आहे, म्हणजे त्याचा कलंक आहे, तो बुध या ग्रहाचा त्याच्या जीवनामध्ये कलंक आहे. जर चंद्राच्या जीवनामध्ये कलंक जात नाही, देवाच्या जीवनामध्ये कलंक जात नाही, तर सामान्य मनुष्याची गोष्ट सोडून द्या. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, वासनेच्या संगे नक जाऊ मना, पाहत्या रावणा काय झाले, इंद्रा पडले भग चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कारण वासनेमुळे या जगामध्ये कुणा कुणाचं वाटोळं झालं. कारण लंकेचा जो राजा रावण असणारा, त्याच्या जीवनामध्ये तेहतीस कोटी देव त्याच्या बंदीखान्यामध्ये होते, ही सर्वांना कथा माहीत आहे. असा रावण तो त्याची बहीण शूर्पणखानं सांगितली, सीता लय सुंदर आहे, आणि त्या सीतेला त्याच्या जीवनामध्ये तो पळवून नेला. म्हणून त्याच्या जीवनामध्ये त्याची काय गत झाली या जगाला माहीत आहे. ते पदही गेलं आणि मरण त्याच्या जीवनामध्ये पत्करावं लागलं. इंद्रा पडेले भगींद्रानंही अशी चूक केली. चंद्र काळा झाला, चंद्रानं काळा काय झाला तर हे तारेला पळून नेला आणि त्या तारेपासून त्याला मुलगा झाला. तो कलंक त्याच्या, कारण चंद्राच्या, कारण दिसतो आपल्याला प्रत्येकाला या जगामध्ये तो कलंक त्या चंद्राच्या जीवनामध्ये जोपर्यंत चंद्र आहे तोपर्यंत तो कलंक त्याच्या जीवनामधले जाणार नाही. नारद चुकला चाळा भजनाचा, या कामानं नारद सुद्धा भजन सोडून दिला आणि त्याच्या जीवनामध्ये तो त्याच्या तो विषयाच्या मागे लागला. म्हणजे हे जे काम क्रोध आहेत हे एवढे म्हणजे वाईट आहेत आपल्या जीवनामध्ये, त्याच्याबद्दल माऊली म्हणतात, तरी हे काम क्रोधू पाही जया ते कृपेची साठवण नाही, हे कृतार्थाच्या ठाई मानी जती, हे ज्ञाननिधीचे भुजंग विषयदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारकजे. कारण माऊली सांगतात की हे जे काम क्रोध आहे देवाला सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये सोडलेलं नाही. देवावर त्यांनी बलात्कार केला, मनुष्यावर त्यांच्या जीवनामध्ये या काम क्रोधाने बलात्कार केला, या जगावर राज्य या कामक्रोधाचं आहे. असे हे दुष्ट असणारे कामक्रोध त्यांच्या जीवनामध्ये साक्षात ते काय आहे तर ते यम यम धर्मच आहे त्यांच्या जीवनामध्ये. ते काम क्रोध तुमच्या जीवनामध्ये, मनुष्याच्या जीवनामध्ये एकदा काम शिरला त्या मनुष्याच्या जीवनामध्ये दयेचा साठाच राहत नाही, पूर्ण दयेचा साठा, देव असू मनुष्य असू त्याच्या जीवनामध्ये दयेचा साठा शिल्लक राहत नाही. तो यमापेक्षा कठोर वागतो त्याच्या जीवनामध्ये. म्हणून हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले दोन साप आहेत, काम आणि क्रोध. हे विषरूपी दरीमध्ये राहणारे दोन वाघ आहेत.
हे भजनरूपी रस्त्यावरील दोन वाटमारी करणारे हे दोन मांग आहेत. म्हणून या जगामध्ये काम क्रोधानं या जगामध्ये देव जर त्याचा धर्म चुकतो, त्याला धर्म काय आहे, नीती काय त्याच्या जीवनामध्ये कळत नाही. सामान्य मनुष्याची गोष्ट सोडून द्या, या जगामध्ये कामामुळं किती जणाचं काम, कामामुळंच धन, पद, प्रतिष्ठा, सत्ता याची लालसा माणसाच्या जीवनामध्ये होते. उदाहरणार्थ औरंगजेब त्याच्या जीवनामध्ये त्याच्या बापाला कैदी केला, भावाला मारला, कारण संभाजी महाराजाला अंगावरलं कातडं काढलं, जीभ तोडली, एक एक अवयव तोडले त्याच्या जीवनामध्ये. अशी निर्घृण हत्या, हे जे कलंक लागलेलं आहे औरंगजेबाच्या, कारण जीवनामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा कलंक औरंगजेबाच्या जीवनामधला जाणार नाही. तसाच म मोहम्मद घोरी हा त्याच्या जीवनामध्ये पृथ्वीराज चव्हाणनं त्याला बार बार वेळेस जीवनदान दिलं. त्याच पृथ्वीराज चव्हाणची त्यानं डोळ्यामध्ये सळया घालून निर्घृण अशी हत्या केली. हा कलंक त्या मोहम्मद घोरीचा कधी जाणार नाही. आता वर्षामध्ये गेल्या वर्षी घडलेलं बीडमधलं प्रकरण, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये, कारण ते तीन मारेकरी घुले कोण आहेत, त्यांनी एवढी निर्घृण हत्या केली की या महाराष्ट्रामध्ये नाही, या देशामध्ये त्याची जी चर्चा झाली, प्रत्येक मनुष्य म्हणल्यानंतर त्याच्या मनाला काळीज कापणारी गोष्ट, पाणी मागत असताना त्याच्या तोंडामध्ये मुतले. वाल्मिक कराड यांचा म्होरक्या, अजून कोण कोण म्होरक्या आहेत त्यांना शिक्षा होईल अथवा न होईल, पण त्यांना लागलेला हा कलंक त्यांच्या जीवनामध्ये तो काही केल्या जात नाही. म्हणून माऊली सांगतात, तुमचं जीवन जगत असताना हा कलंक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये लागू देऊ नये. संताच्या जीवनामध्ये कसाच कलंक लागलेला नसतो. देवाला कलंक लागलेला आहे. आता इंद्रदेव, चंद्रदेव यांना सर्व कलंक लागलेला आहे, मात्र संताच्या जीवनामध्ये कलंक लागू देत नाहीत असं माऊली म्हणतात. आता माऊली म्हणतात मार्तंड जे तापहीन. आता मार्तंड म्हणजे काय? मार्तंड म्हणजे सूर्य. आता सूर्य हा जगाला प्रकाश देतो आणि जगाला प्रकाश देऊन या जगामधील सर्व जीव, जंतू, पशु, पक्षी, आपण सूर्य जर नसतर नसता तर आपल्या जीवनामध्ये जगू शकत नाही. तो उष्णतेचा गोल आहे. त्या सूर्याच्या उष्णतेमुळे तर या जगामध्ये हे जीवसृष्टी चालते, कारण आपल्याला जे अन्न खायला मिळतं, कारण जर अंधारच राहिला तर कोणतंच अन्न या पृथ्वीवर पिकणार नाही, कोणतंच पीक येणार नाही. म्हणून हे जीवसृष्टी जी आहे त्या सूर्याच्या कृपेमुळे आहे. मग तो सूर्य त्याच्या जीवनामध्ये मार्तंड जे तापहीन, तो जगाला प्रकाश देतो, जगाला उष्णता देतो, जगाला जगविण्याचं काम करतो त्याच्या जीवनामध्ये. मात्र तो शीतल आहे, तो शांत आहे. तसंच या जगामध्ये संत या जगाला, कारण अज्ञानरूपी अंधकारातून ते बाहेर काढण्याचं काम करतात. मात्र ते संत त्यांच्या जीवनामध्ये शांत असतात, त्यांच्या जीवनामध्ये कसलाच कलंक लागलेला नसतो. सूर्याला त्याच्या जीवनामध्ये कसलाच कलंक लागलेला नाही. म्हणून कलंक हा मनुष्याच्याही जीवनामध्ये चांगला नाही आणि कलंक हा कारण देवाच्याही जीवनामध्ये चांगला नाही. कलंक म्हणजे तो डाग, कशानेच तो डाग त्याच्या जीवनामध्ये जात नाही. या जगामध्ये ज्या ज्या मनुष्याला, कारण त्यांच्या जीवनामध्ये, कारण ह्या कामामुळं धनाच्या, लोभाच्या, पदाच्या मागं लागलेत, अनेक जणांचे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जीवन उद्ध्वस्त केलेले आहे. ते कलंकच आहे त्यांच्या जीवनामध्ये. तो कलंक त्यांच्या जीवनामधला कसाच जात नाही. जरी काही जणांचा कलंक उघड झाला असेल, काही जणांचा उघड झाला जरी नसेल, तरी त्यांच्या आत त्यांना त्यांचा अंतर्मन साक्ष देतो, या कलंक लागलेला आहे. या कलंकामधून तू तुझ्या जीवनामध्ये मुक्त होत नाही, आपला तो आत्माराम मान्यच करीत नाही. म्हणून माऊली सांगतात, तुमच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना असं जीवन जगा की तुमच्या जीवनामध्ये कलंकच लागला न पाहिजे. संतासारखं जीवन जगा, त्या सूर्यासारखं तेजमय जीवन जगा, असं माऊली या पहिल्या ओळीमधून सांगतात. आता दुसऱ्या ओळीमध्ये माऊली म्हणतात, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. कारण सज्जन कोण आहेत, आपल्या हिताचं कोण आहेत? कारण सूर्यही आपल्या हिताचा आहे, पण त्याला कलंक लागलेला नाही. चंद्रही आपल्या हिताचा आहे, मात्र त्याला कलंक लागलेला आहे. तसं या जगामध्ये हिताचे लोक जर तुमच्या खरे कोण असतील तर संत आहेत. संताच्या जीवनामध्ये कसलाच कलंक लागलेला नाही, त्यांचं जीवन त्या सूर्यासारखं प्रकाशित आहे. ते या जगामध्ये येतात, स्वतःचं जीवन जीवनभर ते दुःख भोगतात आणि या जगाला कसं सुख मिळेल, या अज्ञानी जीवाला कसं मुक्त करता येतील, त्याला कसं त्याच्या जीवनामध्ये त्याला भगवंताची प्राप्ती करून घेता येईल, याच्यासाठीच ते बार बार या कारण पृथ्वीवर अवतार घेतात आणि जीवनभर ते कष्टदायी जीवन जगतात. आणि त्यांच्या नावावर आमच्या जीवनामध्ये आमच्यासारखे कोट्यावधी रुपये कमवितात आणि तुम्हीही आमच्यासारख्याला कोट्यावधी रुपये देता. हे तुमची चूक आहे, हे तुमचं अज्ञान तुमच्या जीवनामध्ये काढून टाका. सोयरे होतो, कारण या जगामध्ये जेवढे तुमचे सोयरे धायरे नाते आहेत हे तुमच्या फक्त सुखाचे सांगाती आहेत. तुमच्याकडं दुःख आलं, तुम्हाला खरंच तुम्ही भीक मागायलात तुम्हाला एकही सोयरा म्हणणार नाही माझ्याकडून दहा हजार घे, मला परतच देऊ नको, पण तू तुझं आनंदानं राहा, असे म्हणणारे या जगामध्ये बोटावर माणसं आहेत. जे असे माणसं आहेत त्यालाच संत म्हणावं, त्यालाच कारण वैष्णव म्हणावं, त्यालाच भक्त म्हणावं. जे तुमच्यावर वेळ आली असता तुमच्याकडे डुकून न बघणारे कितीही जवळचे सोयरे असले तरी ते तुमच्या हिताचे नाही. मग तुमच्या त्या जा जात धर्म पंथ याचा काही संबंध नाही. आपण मनुष्य आपल्या जीवनामध्ये दा जात धर्म पंथ याच्यामध्येच अडकलेला आहोत. याच्या पलीकडे निघा तुमच्या जीवनामध्ये. माऊली सांगतात याच्या पलीकडे जीवन आहे. जीवन म्हणजे काय हे आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला कळालं पाहिजे. म्हणून माऊली सांगतात की बाबा तुमच्या जीवनामध्ये जीवन जगायचं असेल त्या तर त्या सूर्यासारखं जीवन जगा. जीवन जगायचं असेल तर तुमच्या जीवनामध्ये संतासारखं जीवन जगा. तुमच्या जीवनामध्ये कसलाच कलंक लागू देऊ नका. कलंक हा तुमच्या जीवनामध्ये लागलेला तो डाग, काही केल्या तुम्ही मेला तरी तुमच्या जीवनामध्ये तो डाग कायमच राहतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये कलंक लागू देऊ नये हीच माऊली या सभ्य चरणामधून या जगाला विनंती करतात. तरी या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा या चारही भावंडाच्या चरणी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.